शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दिनांक 7/4/2024 रोजी बोराडी गावाकडून बालकुवे विखरण मार्ग शहादाकडे आयसर वाहन क्रमांक GJ 27 T 1725 तिच्यात चाऱ्याचे आड बेकायदेशीररित्या बियरचे खोके ठेवून बियरची चोरटी वाहतूक होत असल्याबाबत बातमी मिळाली होती. त्यावरून पथकाने सापळा लावला असता बलकुवे गावाकडून विखरण गावाकडे गुरांचा चारा भरलेले पांढऱ्या रंगाचे आयसर वाहन येताना दिसले. सदर वाहनाची झडती घेता चाऱ्याच्या आडोशात पुठ्ठ्याचे खोके, त्यात टीन बियरचा माल भरलेले मिळून आले. त्यात बियर साठा किंमत 15 लाख रुपये व आयसर 1,58,000 असा एकूण 16,58,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वाहन चालक वाहन सोडून पसार झाल्याने अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक छाया पाटील करीत आहेत.
9 ते 10 वाजेच्या दरम्यान बोराडीकडून एक पांढऱ्या रंगाचा आयशर, ज्यामध्ये वरती गुरांचा चारा भरलेला आहे, अशा आयशरमध्ये दारूची वाहतूक होणार आहे आणि ती गाडी नंदुरबारकडे जाणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर आमच्या शिरपूर शहर पोलिसांनी विखरण गावाजवळ सदर गाडी पकडण्यासाठी ट्रॅप लावला. मिळालेल्या बातमीप्रमाणे ती गाडी आली, तिला थांबवण्याचा इशारा केला, परंतु ती गाडी न थांबता त्या चालकाने ती गाडी भरधाव दिशेने नंदुरबारकडे नेण्याचा प्रयत्न केला आणि त्या लोकांनी पाठलाग केला. पोलीस पाठलाग करतायत हे पाहून त्याने ती गाडी वरुड गावाच्या पुढे रस्त्याच्या खाली उतरून दिली आणि त्या गाडीतील चालक आणि क्लीनर हे दोघं फरार झाले. सदर गाडीमध्ये जवळपास 1,82,000 रुपये किमतीच्या बडवायझर आणि इतर बियर मिळून आलेले आहेत. सदर मुद्देमाल आरोपींनी कुठून आणलेला आहे आणि ते कुठे घेऊन जात आहेत याबाबत आरोपी अटक केल्यानंतर निष्पन्न होईल. तर गाडीच्या नंबरवरून गाडी मालक आणि चालकाचा शोध घेऊन पुढील कारवाई करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास WPSI Chhaya Patil madam करीत आहेत.